Namaste, Healthy Life by Dr Thombare YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तो म्हणजे हृदयरोग. अलीकडे कमी वयामध्ये हृदयरोग यायला लागलेला आहे. यामध्ये मृत्यूची समस्या जास्त वाढलेली आहे, मृत्यू व्हायला लागले, ही गंभीर समस्या निर्माण झाली आहे. नेमके हृदयरोग का निर्माण होतो, त्यासाठी काय करायला हवं हे आपण पाहणार आहोत. महत्वाची गोष्ट म्हणजे हृदयरोग का निर्माण होतो? Heart attack. हृदयाला असणारा रक्ताचा पुरवठा हृदयाच्या पेशींना बंद होतो आणि त्यामुळे हृदयरोग निर्माण होतो. यामध्ये बऱ्याच वेळेला हृदयाला रक्ताचा पुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये रक्ताची गुठळी अडकून बसते. हृदयाला रक्ताचा पुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये कोलेस्ट्रॉलचा प्लग बसतो, त्यामुळे हृदयाच्या पेशींना रक्ताचा पुरवठा खंडित होतो, त्यामुळे हृदयरोग निर्माण होतो. बऱ्याच वेळेला हार्ट अटॅक बरोबर कार्डियाक अरेस्ट म्हणजे अचानक हृदय बंद पडणं असेही काही वेळा होतं. कार्डियाक अरेस्ट हा व्याधी आपल्या हृदयाला जो इलेक्ट्रिकल सप्लाय आहे तो ज्यावेळेला खंडित होतो, अचानक आपलं हृदय बंद पडतं, त्यावेळेला आपल्याला कार्डियाक अरेस्ट होतो आणि यामध्ये मृत्यू होतो. बऱ्याच वेळेला हृदयाला रक्ताचा पुरवठा करणाऱ्या पेशींना ऑक्सिजन कमी होतो, रक्ताचा पुरवठा कमी होतो आणि त्यामुळं हार्ट अटॅक होतो. याची कारणं पाहणं सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. मुख्यत्वे करून याची कारणं हे आपल्याला आहार विहार, आचार विचार ह्या सगळ्याच गोष्टीचा आपल्याला विचार करायला हवा. स्मोकिंग करणं, त्यामुळे सुद्धा हृदयाच्या रक्तवाहिन्या खराब होतात आणि ब्लॉक निर्माण होतो. बऱ्याच वेळेला आपलं ब्लड प्रेशर वाढतं, ब्लड प्रेशर वाढल्यामुळं रक्तवाहिनीवर ताण येतो, रक्तवाहिन्या खराब होतात आणि त्यामुळं हृदयविकार येतो. कोलेस्ट्रॉल वाढलं तर बिल्ड प्लग होतो आणि त्यामुळे अटॅक येतो. अलीकडं रुग्णांच्या मध्ये ब्लड शुगर असणं आणि ब्लड शुगर असेल तरी सुद्धा सायलेंट हार्ट अटॅक येतो. आपल्याला असणारा ताणतणाव ते पण पाहणं आपल्याला गरजेचं आहे. फॅमिली हिस्ट्रीमध्ये जर पूर्वी कुणाला अटॅक आला असेल तर आपण त्या संदर्भात सुद्धा तपासण्या करून त्याची काळजी घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. हार्ट अटॅकची मुख्य कारणं येतात ती लहानपणापासून असणाऱ्या सवयी हे आपण बघणं जास्त गरजेचं आहे. लहानपणापासून असणाऱ्या सवयी, या सवयी जर आपण पाहिल्या, त्याप्रमाणे ते आपण ते बंदोबस्त केला, त्या टाळल्या तर निश्चितपणे तारुण्यामध्ये येणारे हार्ट अटॅक आपण वाचू शकतो. लहान मुलांच्या मध्ये निर्माण होणारी ओबेसिटी, ओबेसिटी निर्माण होण्याचं मुख्य कारण म्हणजे आहार आहे. आहारामध्ये Processed food घेणं, फास्ट फूड घेणं, शुगरी ड्रिंक घेणं, शुगरी स्नॅक घेणं, सुगंधी पाव, ब्रेड, टोस्ट, बेकरी प्रॉडक्ट घेणं, ॲडेड शुगर घेणं, पिझ्झा, बर्गर इत्यादी पदार्थ घेणं. आपण जे आज रिफाईंड तेल वापरतो ते रिफाईंड तेलमध्येच पुन्हा पुन्हा बॉईल करून जर पदार्थ बनवले तर त्यामुळे सुद्धा आपल्या रक्तामध्ये ट्रायग्लिसराईड आणि कोलेस्ट्रॉल वाढतं आणि त्यामुळे सुद्धा हार्ट अटॅक येण्याची संभवता असते. या सगळ्या गोष्टींच्यामुळं लहानपणी हळूहळू स्थूलता वाढायला लागते आणि स्थूलता वाढायला लागल्यामुळं हार्ट अटॅकची भविष्यामध्ये शक्यता जास्त होते. दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या पिढीमध्ये निर्माण झालेला व्यायामाचा अभाव. जास्त वेळ टीव्ही पाहणं, जास्त वेळ मोबाईल पाहणं, जास्त वेळ स्क्रीनच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं, एका जागेवर बसल्यामुळं व्यायाम होत नाही, त्याबरोबर खाण्यामध्ये जंक फूड येणं, यामुळं ओबेसिटी निर्माण होते आणि हळूहळू आपल्या शरीरामध्ये इन्शुलिन रेजिस्टन्स निर्माण होतो. आणि लहानपणीपासूनच जर असा इन्शुलिन रेजिस्टन्स हळूहळू निर्माण होत गेला आणि तो तसाच पुढे राहिला तर भविष्यामध्ये आपल्याला हृदयरोग निर्माण होऊ शकतो. यासाठी आपण काही गोष्टी पाहिल्या पाहिजेत, त्यासाठी आपण काही तपासण्या केल्या पाहिजेत. त्याबरोबर शरीरामध्ये मेटाबॉलिक डिसऑर्डर निर्माण होते आणि मेटाबॉलिक डिसऑर्डर निर्माण होऊन आपल्या शरीरामध्ये ट्रायग्लिसराइड वाढते, कोलेस्ट्रॉल वाढते, हळूहळू ब्लड प्रेशर वाढायला लागतं आणि त्यामुळे सुद्धा हृदयरोग निर्माण होण्याची शक्यता असते. लहान वयामध्ये अशा पद्धतीची आपली जीवनशैली जर असेल तर यामुळे आपल्या शरीरामधील इन्शुलिन हे वाढत राहतं आणि सातत्यानं जर इन्शुलिन वाढत राहिलं तर त्याचा आपल्या हृदयाच्या लेफ्ट व्हेंट्रिकलवर म्हणजेच हृदयाच्या डाव्या बाजूच्या हृदयावर मोठा ताण पडतो, त्यामुळे सुद्धा हृदयरोग निर्माण होण्याची शक्यता असते. आणि अशा पद्धतीनं जर इन्शुलिन रेजिस्टन्स वाढत राहिला तर ते आपल्या हृदयाचे ठोके अनियमित निर्माण करण्यासाठी कारणीभूत होतो आणि जास्त काळ असा इन्शुलिन रेजिस्टन्स निर्माण झाला तर त्याचा ताण आपल्या हृदयावर येतो आणि त्यामुळे सुद्धा हार्ट अटॅक निर्माण होत असतो. आपण आता हार्ट अटॅकची कारणं पाहिली. लहान मुलांच्या मध्ये आपण अशा पद्धतीचा आहार आहे तो आहार टाळला पाहिजे, व्यायाम घेतला पाहिजे, झोप व्यवस्थित घेतली पाहिजे, आपलं खानपान व्यवस्थित असायला पाहिजे. आपण संतुलित आहार घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. आज जे रिफाईंड तेल वापरतो त्याच्याऐवजी घाण्यावरचं तेल वापरलं पाहिजे, तिखट कमी घेतलं पाहिजे. आज जे तेल वापरतो हे तेल रॅन्सिड तेल आहे. रिफाईंड तेल करत असताना ज्यादा टेम्परेचर वापरलं जातं, ज्यादा टेम्परेचर वापरल्यामुळं आपल्या शरीराला लागणारे ओमेगा 3 ओमेगा 6 निघून जातं आणि हे फक्त रॅन्सिड ऑइल राहतं आणि हे रॅन्सिड ऑइल हे आपल्या रक्तवाहिन्यांचा प्रभाव करतं, एकूणच आपल्या आरोग्यावर याचा परिणाम होतो. आणि अशा पद्धतीचा आपण घातक तेल लहान मुलांना सुद्धा आपल्याला खायला देता कामा नये. मुलांना जेनेटिकली मॉडिफाईड आहार, जेनेटिकली मॉडिफाईड दूध, जेनेटिकली मॉडिफाईड चिकन म्हणजे बॉयलर चिकन की ज्यांच्यामध्ये स्टिरॉइड्स आणि हार्मोन वापरले जातात, अशा पद्धतीचा कुठलाही आहार आपण मुलांना देता कामा नये. मुलांना डबाबंद कुठलेही पदार्थ, डबाबंद प्रॉडक्ट खायला दिले नाही पाहिजे. लहानपणी मुलांना चॉकलेट, कुरकुरे इत्यादी पदार्थ जे खायला देतो ते आपण खायला दिले नाही पाहिजेत. आणि अशा पद्धतीनं आपली जीवनसेवा शैली बदलणं सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. खाण्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला फळे, भाज्या, ग्रेन्स, कडधान्ये आणि चौरस आहार आपण दिला पाहिजे. जास्तीत जास्त लहान मुलांना जर दूध द्यायचं असेल तर देशी गाईचं दूध दिलं पाहिजे. आणि वजन तर नियंत्रित करण्यासाठी योग्य प्रकारे व्यायाम, खेळ, ग्राउंडवर खेळणं, चालणं, सायकलिंग करणं. दुसरी गोष्ट म्हणजे योग्य वेळेला झोपलं पाहिजे. योग्य वेळेला नाही झोपलं तर आपल्या शरीराला विश्रांती मिळत नाही. जेवल्यानंतर कमीत कमी 2 तास झोपलं नाही पाहिजे, 2 तासांनी झोपलं पाहिजे. कारण जेवल्या जेवल्या झोपल्यामुळं चयापचयच्या क्रियावर परिणाम होतो आणि त्याचा परिणाम स्थूलतेवर होतो. त्यामुळं संध्याकाळचे जेवण शक्यतो लवकर घेऊन जेवणानंतर 2 तासात झोपण्याची सवय आपण मुलांना लावायला हवी. काही वाईट सवयी, तंबाखू, गुटखा, मावा, ड्रिंक्स सगळ्या गोष्टींपासून आपल्याला परावृत्त ठेवायला हवं. लहान मुलांच्या सुद्धा मनावरचा ताण कमी केला पाहिजे. त्यासाठी संगीत, खेळ, गप्पा गोष्टी करणं इत्यादी आपण लहान मुलांच्या मध्ये सराव निर्माण करायला हवं. संगतीमुळं सुद्धा परिणाम होत असतो. त्यामुळं आपण आहार, व्यायाम, योग्य झोप, वाईट सवयींपासून परावृत्त होणं, योग्य आहार देऊन लहानपणीपासूनच ह्या जर आपण मुलांना सवयी लावल्या, योग्य पद्धतीचा आहार घेतला, योग्य पद्धतीचा विहार केला, मानसिक ताणतणावापासून आपण जर लहान मुलांना मुक्त ठेवलं तर निश्चितपणे तरुण वयामध्ये त्यांना हार्ट अटॅक येणार नाही. म्हणजेच याचा बंदोबस्त आपण लहानपणीच करायला हवं. ही गंभीर समस्या निर्माण होणारी याचं मूळ आपण लहानपणापासूनच आहे आणि आपण लहान मुलांच्या मध्ये बदल करूया आणि पुढची पिढी हृदयरोगापासून कशी मुक्त राहील त्यासाठी आहार, विहार, आचार, विचार, योग्य व्यायाम, योग्य झोप आणि सगळ्या वाईट सवयीपासून आपण मुलांना परावृत्त ठेवूया. अशा पद्धतीने ठेवलं तर निश्चितपणे पुढची पिढी आपली या हृदयरोगापासून मुक्त राहील. पुढची पिढी आपल्या भारतासाठी सक्षम तयार करता येईल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण लाईक करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.